नमस्कार. पी डी एफ फाईल आपण बनवायच्या कशा हे आपल्याला समजलं, परंतु ज्या already P D F file असतात तर ते आपल्याला एडिट करायच्यात, तर त्या कशा करायच्या हे पाहू आपण. हे पहा, त्या पी डी एफ फाईलमध्ये जो फॉन्ट यूज केलेला असतो तो फॉन्ट जर आपल्याकडे असेल तरच ती फाईल एडिट होऊ शकेल. म्हणजे तशी एडिट होईल, परंतु तो फॉन्ट आपल्याकडे नसल्यावर ते डबे डबे दिसणं किंवा वेगळं काहीतरी दिसेल, तुम्हाला ते काय लिहिलेलं आहे हे समजणार नाही. तर त्यासाठी काय करू आपण, एक पी डी एफ फाईल मी तुमच्यासमोर ओपन करतो, ती एडिट कशी करायची ते पहा. समजा त्या दिवशी आपण एक पी डी एफ फाईल केली होती, हे परिचय नावाची. ही फाईल आपल्याला एडिट करायची आहे. एडिट करताना काय करायचं आहे बघा, हे पी डी एफ फाईल आहे. हां, हे विंडोज टेन असल्यामुळे तुम्हाला अशा प्रकारची पी डी एफ फाईल दिसते. ह्याला एडिट करायचं आहे आपल्याला. इथं आपल्याला काही एडिटचा पर्याय दिसत नाही आहे, तर काय करायचं, एडिट करताना याला सिलेक्ट करा आणि राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर ओपन विथ असं म्हणा. ओपन विथ काय करायचं, वर्ड करायचं. हे ॲडोब रीडर किंवा हे मायक्रोसॉफ्ट ईगल जे आहे ह्याच्यात करू नका, तुम्ही रीडरवर करा, आपलं ह्याच्यावर करा, वर्डमध्ये करा. वर्डमध्ये ती फाईल कशी ओपन होईल बघा. पण याचं एक आहे की जर वर्डमध्ये असेल, वर्डमधली पी डी एफ असेल तर वर्डमध्येच करा, आणि जर समजा एक्सेलमधली पी डी एफ केली असेल तर ती एक्सेलमध्येच करा. हे पहा, ओपन झाली, आली लक्षात हे फाईल. हे फाईल मी केली होती वर्डवरच आणि ती त्याची पी डी एफ होतं, म्हणून इथं ते पी डी एफ आपल्याला एडिट करता येईल. आता याचा फॉन्ट आहे कृतिदेव दहा, म्हणून इथं कृतिदेव दहा माझ्याकडे असल्यामुळं हे दिसतंय. जर माझ्याकडं कृतिदेव दहा नसतं तर मला इथं डबे डबे किंवा काहीतरी समथिंग दिसलं असतं, कृतिदेव नसतं फॉन्ट तर. आता आपल्याला जे काही लिहायचं ते आपण इथं लिहू शकतो. समजा हे अल्पपरिचय हे नाव काढू आपण इथं. समजा मी इथं हे नाही टाकतो, आता गुगल इनपुट वापरतो. थोडं फॉन्ट लहान झालं आहे. इथं समजा आता हे याच्यामध्ये लिहितोय मी माझा परिचय असं.
ओके, हे झालं. एडिट करता येईल तुम्हाला, यातलं काहीही टाकून एडिट करता येईल. आलं लक्षात? पीडीएफ फाइल एडीट कशा करायच्या ते जर तुम्ही त्या फाईल जर आपल्या याच्यामध्ये असत्या एक्सेलमध्ये तर एक्सेलमध्येच ओपन करायच्या. हे राईट क्लिक करून ओपन विथ एक्सेल असं म्हणायचं, इथे एक्सेलचा पर्याय येईल. जर तुमचं पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन असेल आणि ते पी डी एफ असेल तर ते तुम्हाला राईट क्लिक करून ओपन विथ पॉवर पॉईंट असं करावं लागेल. म्हणजे काय होईल, ते एडिट होऊन जाईल.